तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आता आम- आम्ही मस्त आहे.
आम्ही बी मस्त आहे.
बोला. तर आत्ता वाजलेले आहेत अकरा वाजलेत अकरा. अजून काही आलेलं नाही. आम्ही वाट बघून बघून थकलो. फोन पण नाही उचलत, काहीच नाही उचलत.
लाडू खायचंय तुम्हाला?
लाडू खायचं तुम्हाला? तर आम्ही काही सकाळचंच होतं तेच खाल्लं. मसूरची आमटी होती, भात होता. तर का अकरा वाजले दिसते का घड्याळ? फ्रंट कॅमेऱ्याने म्हणून तुम्हाला तसं उलट हे दिसत, पण अकरा वाजलेत घड्याळात, करेक्ट अकरा वाजलेत. फोन उचला नाही, काय उचला ना. असं म्हणजे कसं लहान लेकरं घरात, आता मस्त भीती नाही वाटत. आपण कडी वगैरे लावलं काय भीती नाही वाटत. सगळं मस्त कडी बिडी लावलेली असते पण भीती नाही वाटत. तर बसले आता कधी इथलं काय माहीत नाही. नाही तुम्हाला वाटेल आले अकरा वाजल्याचा फोन नाही उचलत ते लय असं डोक्याला टेन्शन येतं का नाही. मम्मीसोबत बराच वेळ गप्पा मारल्या आणि ती म्हटली आता ठेवू का म्हटले, मला झोप आले म्हटले, ठेव म्हटलं. कारण अकरा खेडेगावात अकरा वाजूपर्यंत कुणी जागा नसते, सगळे झोपते, साडे दहा दहाला झोपत आहेत. आता मला कंटाळा आला, मला झोप यायला लागली, कारण सकाळी लवकर उठते ना मी, कारण पाणी आपलं लवकर येतं म्हणून त्याच्यामुळे लवकर उठावं लागतं. तर बघू आता काय होते, तुम्हाला सांगन उद्या, सांगन आता किती वाजता आले काय आले. तर चला बाय बाय, भेटूया उद्या. उद्या व्हिडिओ कंटिन्यू करन मी. आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. अकरा वाजले, वाट बघून बघून थकले अक्षरशः. पोरी विचारायला लागले कुठे पप्पा, कुठे पप्पा. असो तर चला व्हिडिओ करन उद्या कंटिन्यू करन. आता पोरींना झोपवते. आता प्रिशा काही झोपायची नाही, कारण ती पहिलं ना आठ वाजता साडेआठ वाजता उठली, मीच लोळत होते. चला बाय बाय. साडे अकरा वाजले. प्रांजू झोपायचं नाही बाळा, चल
हा.
चल झोपायला.
तुला
झोपायचं नाही.
आम्हाला झोपायचे.
हिची झोप झाली म्हणून तर काही तर चालले अभ्यास. अजून नाही यायचा पत्ता. साडे अकरा वाजलेत सगळे, साडे अकरा वाजले तरी यायचा पत्त्या नाही. चल बाबू कर टी बंद.
पण त्यांना येऊ दे.
हा
त्यांना येऊ दे.
ते आता काय माहिती बा, उद्या बॅग भरायची आपण नगरला जायला.
पण एक्सरसाइज तुझी.
मोबाईल मधून होती ना बा.
पण भेटायला.
नाही आता नाही भेटायची
पण साईज बघायला.
साईज, आता पुढच्या महिन्यात बघायची बा.
बारा वाजलेत, बारा वाजलेत, अजून येणार. आम्ही अजून जागेत. झोपायचं बा, झोप आले, झोपून घ्या चला. हां, बारा वाजलेत घड्याळात, अजून यायचं त्यांना. जाऊ द्या, आपण आपलं झोपून घेऊ. कवर कोणाची वाट बघायची बा. चल चला झोप. कवर पुरी कवर जागे राहते. बा बाटली कुठे आहे रे? मी आता तर कधीच नाही उघडणार. किती बेल वाजू द्या, मी दरवाजाच उघडणार नाही. हो द्या काय व्हायचं ते.
तुम्ही
हो, कधीच नाही उघडणार, झोपून घेणार आहे मी. शेजारी उठू दे, काय करू दे, आता नाही. बारा वाजता यायचं टायमिंग ना.
झालं तुला?
काय रे बाबू? साडेबारा वाजलेत.
नाही, सेव्हन्टी वन वाजते.
हा
सेव्हन्टी वन
सेवन्टी वन नाही बा, ट्वेल्व थर्टी
सेव्हन्टी वन.
सेवन्टी. बरं ठीक आहे. आम्ही त्या झोपायची तयारी केली. बघू
मामा, मला भूक लागली.
या कवर जागा येते, ह्यांना भूक लागायला लागली बघा आता. तारा जेवलेत बरं का.
मामा, मला भूक लागली.
तर काय जेवायचे?
लालू.
लालू? होय,
हा
बरं बरं.
लालू पटेल लालू.
लाडू पाहिजे. मी गंमत देऊ तुम्हाला एक? प्रांजू तुम्हाला गंमत देऊ एक?
हा
नक्की आवडेल तुम्हाला खायला? आवडेल?
काय
हाय माझ्याकडं.
काय
आवडेल खायला? रात्रीच्या एक वाजता घरी आले, बेडमध्ये घेतलं नाही. आता आम्ही झोपतोय निवांत. कडी लावली, बेडमध्ये घेतलं नाही, हॉलमध्ये झोपतो म्हटलं. नाही घेऊ शकत, पुरी घाबरते. तू घाबरते का? हां,
घाबरत नाही. तर जेव्हा मम्मा बोलत होते ना त्यांच्याकडे झोपायला, मग काय नाही झोप.
जायचं का त्यांच्यापाशी झोपायला जायचं? घाबरतात त्याला पुरी. जाऊ द्या, दीड वाजता आलेत वाट बघून बघून. ते पण आमचे ते अजून दुसरेचे ह्यांचे मावस भाऊ आहेत ना,
नाही. हा माझ्या अंकल
ते दुसरे अंकल आहेत, ते ते सोडवायला आले ते घरी आले.
कोणते अंकल?
ते दुसरे आहेत. चला
ते नाही का ते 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 थांबलेले.
चला, बाय बाय. उद्या व्हिडिओ कंटिन्यू करू. साडेबारा वाजलेत.
सेव्हन्टी वन वाजले.
हां.
Seventy one.
Seventy one नाही बा, ट्वेल्व थर्टी.
Seventy one.
Seventy, बरं ठीक आहे. आम्ही त्या झोपायची तयारी केली. बघू.
मामा, मला भूक लागली.
या कवर जाग येते, ह्यांना भूक लागायला लागली बघा आता. तारा जेवलेत बरं का तर.
मम्मा, मला भूक लागली.
काय जेवायचे?
लालू.
लालू होय.
हा दोन.
बरं बरं.
लालू पटेल लालू.
लाडू पाहिजे. मी गंमत देऊ तुम्हाला एक? प्रांजू, तुम्हाला गंमत देऊ एक?
हा.
नक्की आवडेल तुम्हाला खायला? आवडेल?
काय आहे बा?
हाय माझ्याकडं.
काय आहे?
आवडेल खायला?